नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिंपला बटाटा शेंगा याची कालवण. त्यासाठी आम्ही शिंपले साफ करून घेतले आहेत, बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचबरोबर हे बघा शिंपले साफ केलेले कसे दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत ना. चला हे करलायला घेऊया आपण. शिंपले छान प्रकारे आपण करलून घेऊया, म्हणजे दोन भागात वेगळे करून घ्यायचे. शिंपले दोन भागात वेगळे करून झाल्यानंतर मग त्या शिंपल्यांमधील घाण बाजूला करायची. काळी घाण असते, काळ्या रंगाचं जे असतं ते काढून टाकून द्यायचं. बघा वेगळ्या भांड्यात काढून टाकून द्यायचं. शिंपल्यांमधील ही काळी घाण आपल्याला काढून टाकून देणं गरजेचे असते. हा सुद्धा शिंपला बघा, ह्याच्यात सुद्धा काळी घाण आहे. ही काळी घाण आपण अशा प्रकारे वेगळी करायची आणि मग माष्टा आपण खायला घ्यायचं. बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व शिंपल्यांमधील ही काळी घाण काढून टाकून द्यायची, घ्यायची नाही काळी घाण. ही काळी घाण जर आपण शिंपल्यामधली जेवताना जेवणामध्ये वापरली ना तर काय होणार, आपलं पोट खराब होण्याची शक्यता असते. ही काळी घाण आपण एक एक शिंपल्यामधील काढून टाकून द्यायची आणि मग अशा प्रकारे सर्व शिंपले साफ करून घेतले आम्ही. या ठिकाणी बघा शिंपले साफ केले आहेत आणि त्याच्या एका बाजूचं कवर या बाजूच्या बशीमध्ये आम्ही ह्या बशीमध्ये ठेवले आहेत. त्याचं मास्टर काढून ह्याच ताटामध्ये ठेवलं आहे आणि ह्या शिंपल्यांमधलं काळं काढून ह्या वाटीमध्ये टाकून दिलं आहे. आपण हे शिंपले, ही वाटी फेकून द्यायची, ह्याच्यात घाण आहे शिंपल्यांची, ही वाटी बाजूला कर. हे आपण शिंपले या बाउलमध्ये काढून घेत आहोत आणि त्यानंतर आपण हे शिंपल्याचं पाणीसुद्धा आहे ना या ताटातच जमा केलेलं आहे.
तुझा
हे पाणी पण आपण नितळवून गाळून घ्यायचं आहे. वरचं निव्वळ पाणी आपल्याला शिंपल्यांचं घ्यायचं आहे. हात असा ठेवायचा गाळण्यासाठी आणि मग नंतर हे ताटात उरलेला गाळ जो आहे ना तो टाकून द्यायचा.
हे टाकून द्यायचं.
हा बघा, हा ताटात उरलेला गाळ टाकून द्यायचा. हे स्वच्छ निर्मळ असे शिंपले स्वच्छ करून या बाउलमध्ये घेतलेले आहेत. या शिंपल्यांचं आपण कालवण बनवायचं. हे स्वच्छ केलेले शिंपले आपण बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं तापत ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमचा आपण तेल टाकायचं आहे. म्हणजे तेल तापलं आहे चांगलं, त्यामध्ये आपण जरा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो, हे जे साफ केलेले शिंपले जे आहेत ना त्याचं कालवण आपण जे बनवत आहोत त्यामध्ये आपण हे शेंगा आणि बटाटे आम्ही वापरणार आहोत. शिंपले, शेंगा, बटाट्याचं कालवण आम्ही बनवणार आहोत. त्याने ढवळलं आहे, आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला टाकला, 1 चमचा लाल तिखट मसाला, म्हणजे 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि मग 2 चमचे धने पावडर.
दोन छोटे आहेत चमचे.
बघा, हे सर्व मिश्रण ढवळून घेऊया. म्हणजे हे सर्व मसाले आपण ढवळायचे आहेत. आणि मग नंतर याच्यात शेंगा बटाटे टाकायचे.
हे
सुरुवातीला शेंगा बटाटे आहेत ना, सुरुवातीला आपण या पातेल्यामध्ये जरा ढवळून घ्यायचे. म्हणजे सुरुवातीला शेंगा बटाटे या मसाल्यामध्ये आपण परतून घ्यायचे. हे परतून झालेले आहेत शेंगा बटाटे पातेल्यामध्ये परतून झालेले आहेत. आपण हे साफ केलेले, स्वच्छ केलेले शिंपले जे आहेत ना, ते आपण या पातेल्यामध्ये टाकायचे.
केलाय
सर्व गाळ आम्ही गाळून घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही पाणी सुद्धा यामध्ये आहोत शिजवण्यासाठी.
घे
चवीनुसार मीठ आपण जरा थोडं कमी टाकायचं आहे. मीठ जास्त का टाकायचं नाही, कारण का शिंपल्या आधीच खारट असतात, म्हणून थोडंसं मिठाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. आणि चमच्याने ढवळून घ्या जरा.
चल
कालवण शेंगा बटाटा शिंपल्याचं कालवण आहे, हे ढवळून झालेलं आहे. हे जरा आहे ना शिजायला द्यायचं 15 मिनिटं.
पण 10
त्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस स्लो करायचा, चमच्याने जरा ढवळायचं आणि मग नंतर यावरती झाकण ठेवायचं. 15 मिनिटं पूर्ण झाली आहेत. आपण हे झाकण बाजूला करूया आणि हे चांगलं शिजले सुद्धा आहे आणि उकळतंय.
बघ.
बटाटा शिजला आहे का बघण्यासाठी या ताटामध्ये काढून बघितला, शिजला, बटाटा शिजला. यामध्ये या उकळत्या शिंपल्याच्या कालवणामध्ये आपण जरा वाटप घालूया
हं,
छान पातेल्यामध्ये, जेणेकरून याची ग्रेव्ही बनेल, म्हणजे कालवण बनेल.
हं, हं.
आणि वाटप कसं बनवायचं हे मागे आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता शिंपल्याचा कालवणाचा, त्याच्यामध्ये संपूर्ण वाटप कसं बनवायचं हे आम्ही त्याच्यात सांगितलं आहे.
शिंगण टाक.
त्याची लिंक सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. मगाच्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आहे आणि जेणेकरून त्या मिक्सरच्या भांड्याला पण लागलेलं जे खोबऱ्याचं वाटप आहे ना, ते सुद्धा त्यामध्ये मिक्स होईल आणि मग ते पाणी आपण याच्यात ओतायचं. आणि एक्स्ट्राचं पाणी पाहिजे असेल तर अजून पाणी टाकलं तरी चालेल.
चला.
आणि जरा एक वाफ काढायची वाटप शिजायला. उकळी छान आलेली आहे आणि यामध्ये आपण जरा काही कोकम टाकायचे आहे.
हां.
कोकमाने याला फ्लेवर छान येणार कालवणाला.
हं.
आणि हे मालवणी पद्धतीचं शिंपल्याचं शेंगा बटाट्याचं कालवण आहे.
हां, चल.
चला थोडा वेळ आपण हे 5 मिनिटं कोकमाचा जरा फ्लेवर येण्यासाठी जरा झाकून ठेवूया.
आपलं तयार. 5 मिनिटांनी. हं. हां. आणि
5 मिनिटं झाकून ठेवू.
चल.
5 मिनिटं झाली आहेत कोकम टाकून. आपण हे झाकण बाहेर बाजूला करूया.
चला, आणि उकळीसुद्धा छान आलेली आहे कालवणाला. शिंपला शेंगा बटाट्याचं हे कालवण आपण एका बशीमध्ये काढून घेऊया. चला, बटाटे पण छान असे शिजलेले आहेत, शिंपले सुद्धा छान असे शिजलेले आहेत. आणि हे बघा शिंपला बटाटा शेंगाचं कालवण. प्रकारे आम्ही शिंपला बटाटा अशा प्रकारे आम्ही शिंपला बटाटा शेंगाचं कालवण मालवणी पद्धतीने बनवलं. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.